Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे पहिल्यापासून तेल्या होता आणि बाग धरण्यापासूनच बागेमध्ये तेल्या दिसत होता. त्याच्यानंतर मग त्या फळामध्ये क्रॅकिंग वगैरे दिसायला लागलं. सेटिंग होत असताना काही फळं म्हणजे छोट्यामध्ये असतानाच क्रॅकिंग व्हायला झालं होतं. मग त्याच्यानंतर ते पण हा जो बाग आहे 70% तेल्या होता, पण
बाग कंट्रोल होईल का नाही हे असं वाटत नव्हतं.
पूर्णपणे तेल्या पूर्णपणे स्टॉप झाला आहे. आणि बाग
आता उत्पन्न काहीतरी हातात येईल असा कॉन्फिडन्स वाटतोय.
कारण बरेचसे 150+ फळं आज झाडाच्या मध्ये दिसत आहे. आणि
तुम्हाला वाटलं होतं का म्हणजे बाबा एवढ्यापर्यंत फळ असं लागेल?
हा, लागल असं वाटलं होतं, पण टिकल असं नव्हतं वाटलं.
होय ना?
म्हणजे आज आपण हे औषध वापरल्यानंतर त्या बागेमध्ये फळाची साईज, झाडाची कॅनोपी टिकून राहणार आहे, फळाची साईज तर चांगली होणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट चमक, हा कलर, हा जो प्रकार आहे तो पूर्णपणे चांगला होणार आहे. त्याच्यामुळे हे सर्व शेतकरी मित्रांनो नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. मी गणेश अशोक देशमाने. आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यामधील असणारी आडावाडी या ठिकाणी आपण डाळिंबाच्या बागेवरती आहे. शेतकरी मित्रांनो, डाळिंब म्हटलं की समस्या, आणि या समस्या म्हणजे काय होतं, डाळिंबाला पिकाला प्रत्येक समस्या असतात. त्यामध्ये एक समस्या म्हणजे आपली एक समस्या नसून त्याच्यामध्ये डांबरे असून द्या, तेले असून द्या, खरडे असून द्या आणि मररोग असून द्या, अशा प्रकारच्या शेतकऱ्यांना समस्याचा याच्यावरती सामना करावा लागतो. तर त्या अशा सामन्यावरती करत असताना शेतकरी हा दमत जातोय, खत जातोय, हरत जातोय. तर शेतकरी मित्रांनो, तर त्याच्यामध्ये अशी एक बाग आहे, आपण आडावाडीमधील असणारी डाळिंबाची बाग, सोलापूर लाल या व्हरायटीची आपण डाळिंबाची बाग आपण बागेवरती आहे. तर आज या बागेवरती बराचसा तेले होता, म्हणजे सर्वपणे म्हणलं तर म्हणजे एक 70% तेले होता. तर या बागेचं नियोजन भारतातील जैविक क्षेत्रामधील असणारी अग्रगण्य कंपनी म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या मार्गदर्शन केलं त्यांना. तर आज या बागेवरती म्हणजे जवळजवळ पूर्ण तेला स्टॉप केलेला आहे शेतकरी मित्रांनो.
पुढे फळावरती तेलाचे डाग नाही आहे आणि संपूर्ण बाग अशी आज कव्हर केली आहे. चला तर बाबा आपण शेतकऱ्यांकडून आपण माहिती घेऊ, जेणेकरून या बागेला काय काय ट्रीटमेंट घेतली आहे. आपण शेतकरी श्री आढाव साहेबांची आपण प्रतिक्रिया घेऊ, त्यांना काय वाटते. तर नमस्कार, तुमची ओळख करून द्या शेतकरी बंधूंना आपली.
नमस्कार, माझं नाव अशोक निवृत्ती आढाव, राहणार आडावडी, तालुका जिल्हा अहमदनगर.
तिला आपण काम चालू केलं होतं बागेमध्ये, म्हणजे सर्वात आपण बाग पाहिली होती त्यावेळेस तुम्हाला बागेमध्ये तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस, नाही का परिस्थिती काय होती आपल्या बागेची?
बागेमध्ये तेल्या जास्त प्रमाणात होता आणि फांद्यावर पण तेल्या होता.
हा.
बाग कंट्रोल होईन का नाही हे असं वाटत नव्हतं. मग नंतर ज्यावेळेस कळी निघली तेव्हापासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरायला चालू केलं. देशमाने साहेबांची भेट झाली तेव्हापासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरायला चालू केले. त्यांनी थोडं धीर दिला, नाहीतर माझं तर प्लॅनिंग नव्हतं, मी सोडण्याच्या मनस्थित होतो.
<laughs> तुम्ही बोलले होते की जेणेकरून आता ही बाग येते का नाही.
पण हां हां
मग तुम्हाला काय म्हणलं सर, तुम्ही काळजी करू नका म्हणलं, कारण आपल्याला काय माहिती का, जेणेकरून आपली बाग आपली चांगली येणारच आहे.
हो. आणि फांद्यावर पण तेले आहे बाई, फांदी तेलेची फांदी आत्ता पण मोडून पडती.
तेव्हा शेतकरी मित्रांनो, या आपण म्हणतो तेल्या हा रोग फक्त फळावरच येत असतो, पण म्हणजे फळावर पण असतो, पण बऱ्यापैकी फांद्यावर पण असतो. शक्यतो करून फळावर असणारा तेल्या हा जो आहे तो कव्हर करू शकतो आपण. आढाव साहेब बरोबर आहे का?
हो हो.
आपण फळावरचा तेल आपण कव्हर करू शकतो, पण फांद्यावर तेल आपण कव्हर करू शकत नाही शक्यतो करून.
नाही.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की हे तेलाची फांदी, या ठिकाणी फांदीवरती तेल आहे. तर आज या फांदीला सुद्धा नाही का आज नाही का ती फांदी क्रॅक जातीये तेला रोग असल्यामुळे, पण तरी पण आज तुम्ही बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, फळं पण चांगले आहेत, क्वालिटी पण चांगली आहे. पण हा जो बाग आहे 70% तेल्या होता, पण आम्ही योग्य मार्गदर्शन आणि योग्य नियोजन केल्यामुळं आज आढाव साहेबांची बाग आज तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो एकदम 100% चांगली झालेली आहे.
हो.
हो आढाव साहेब, तुम्हाला काय वाटतं आता, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता उत्पन्न काहीतरी हातात येईल असा कॉन्फिडन्स वाटतोय.
कारण सर आपण सर
आता प्रत्येक झाडावरती साधारणतः 150 प्लस फळं आहेत.
150.
आता आपले किती झाड असतील, किती असतील सर फळं आपण समजा मोजले आपण तर
150 पर्यंत फळं असतील, 125 ते 150.
तरी आपले काही फळं आपल्या ह्याच्यामध्ये क्रॅक गेलेत, ते तोडले जातात आपण, म्हणजे तर कमी कमी 25 कमी फळं तोडून टाकले असतील फळं.
क्रॅक गेले. हा, 25 फळं तोडून टाकली.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, त्या झाडाला जवळ 200 फळाचं सेटिंग होतं, पण काही क्रॅक झाल्यामुळं काही 25 ते 50 फळं आपण क्रॅक झाल्यामुळं काढून फेकून दिलेली आहेत. पण आज बरेचसे 150 प्लस फळं आज झाडाच्या मध्ये दिसत आहे. आणि झाडाची कॅनोपी बघा शेतकरी मित्रांनो, आपण आळस आहेत, आपण ज्यावेळेस काम केलं होतं चालू त्यावेळेस झाडाची कॅनोपी अशी होती का?
नाही, कॅनोपी नव्हती अशी.
पानाचा आकार,
आकार नाही, आकार पण सुधारला, कॅनोपी पण सुधारली.
पानाची रुंदी पण वाढली, आकार वाढलाय.
हा आणि आणि
दुसरी गोष्ट कॅनोपी मस्त झाली आहे, काळोखी आलेली आहे.
आणि
त्याच्यामुळे आज नाही का या ठिकाणी तुम्हाला तो फळ दिसतं आपलं चांगलं एकदम, ग्रीनरी पण चांगली वाढली.
हा, ग्रीनरी पण वाढली आहे. हो
म्हणजे आपण तुम्ही सर्व भरोसा ठेवला रामा ॲग्रोटेकवरती, तुम्हाला म्हणलं सर, तुम्ही पूर्ण म्हणजे कुठं ट्रीटमेंट वापरू नका, काय नका, सर्व आपलं जैविक ट्रीटमेंट वापरा रामा ॲग्रोटेकचं.
हो हो.
तुम्ही त्याला पूर्ण साथ दिली, त्यामुळं तुम्ही योग्य नियोजन लावलं.
आणि
तर आढाव साहेब म्हणता आपण या ठिकाणी नियोजन आपण सुरुवात केली होती, तर आपण सुरुवातीला आपण काय ठिकाणी या ठिकाणी काय वापरलं आपण तरी बागेमध्ये?
याला आपण निमकरंज पासून चालू केलेले आहे.
हा,
दर 8 दिवसाला निमकरंजचा स्प्रे होतो वरतून आणि खालून आपण पहिल्यांदा 2 लिटर निमकरंज सोडलं होतं आणि त्याबरोबर रोको पावडर सोडली होती.
पाण्यावाटा आपण नाही का रोको पावडर आणि आपलं निमकरण खालून पाण्यावाटा सोडले.
हो.
अच्छा, आणि त्याच्यानंतर पुढे आपण त्याला काय केलं, परत फवारणी कोणती घेतली आपण?
आणि त्याच्या
निमकरणची फवारणी घेतली.
निमकरणची कंटिन्यू चालू आहे 8 दिवसाला एक.
ओके, आणि त्याला खालून पाण्यावाटा काय सोडलं?
त्याच्यानंतर
पाण्यावाटा आपण
पाण्यावाट आपण बायोसमृद्धी,
बायसमृद्धी डाळिंब स्पेशल, बायसमृद्धी वापरले, डाळिंब स्पेशल वापरले, त्याच्यानंतर 060 20 वापरले आणि त्याच्यामध्ये आपण नाही का रामा ॲग्रोटेकचं वरून नाही का निमकरण कंटिन्यू चालू आहे फवारणीला.
हा बायोसमृद्धी, हा डाळिंब स्पेशल. हो, 060 निमकरण दर 8 दिवसाला चालू आहे.
आणि तुम्हाला अजून काय वाटतं, म्हणजे आपण हे जे तुम्ही प्रोडक्ट आपले वापरले तर तुम्हाला काय वाटतं बरं, म्हणजे बागेमध्ये तुम्हाला
बाग बघून असं समाधान वाटतं का आता?
हो, समाधान वाटतंय आता काहीतरी उत्पन्न हातात येईल असं आशा वाटते.
म्हणजे तुम्हाला आपण सर्व तुम्ही प्रोडक्ट वापरल्यामुळं तुम्हाला वाटतं की बाग आपल्याला आता चांगल्या प्रकारे बाग झालेली आहे.
हो.
बाबा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण बाग ही चांगली आहे. आता सर, आता आपण समजा हे निमकरण वापरले, इतर तुम्ही बाहेरचं काय वापरलं याच्यामध्ये का?
नाही नाही, पूर्ण
दुसरे वापरलं, दुसऱ्या दुसऱ्या कंपनीचे इतर काही औषध वापरले का?
नाही नाही, रामा ॲग्रोटेकचेच सगळे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
आपण जास्त करून रामा 060 20 पण वापरले, त्याच्यामुळे आपला आगारी आयुष्य निघाला नाही, काही नाही.
हो, रामा 060. हो.
तुम्ही आता आगारी काढली का याच्यावाली? आपले म्हणजे आपण ट्रीटमेंट चालू केलं, तुम्ही आगारी काढली का?
नाही, पहिल्यांदा फक्त ज्यावेळेस कळी होती त्यावेळेस एकदा आघारी काढलेली, त्याच्यानंतर आघारी नाही.
पण आपण तुम्ही आपले कॅन्ड वापरले सगळे, बाय समृद्धी, बायसृष्टी, परत रामा 060 20, तर वापरलं तुम्हाला असं वाटलं की आपलं आगारी जास्त निघाली वगैरे?
हो. नाही नाही, 060 नंतर स्टॉपच झाली ती आघारी.
पूर्ण स्टॉप झाली.
हो.
शेतकरी मित्रांनो, डाळिंबमध्ये आगारीचा खर्च जास्त असतो आणि आढाव साहेबांनी संपूर्ण आपण सांगितल्याप्रमाणे सर्व मार्गदर्शन त्यांनी वापरलं आणि त्यांनी त्याप्रमाणे पूर्ण कार्य आपल्या बागेमध्ये करत राहिले. त्याच्यामुळं त्यांच्या बागेला आगारी काढण्याचा जो एका टायमाचा खर्च किती असतो आगारीचा खर्च तरी पण साहेब?
एकरी 10,000 लागतात एका.
10 ते 12 रुपये एकरी खर्च असतो. तर तो खर्च त्या ठिकाणी आपला वाचलेला शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला अजून काय बोलायचं, म्हणजे आपला जे रासायनिकचा जे म्हणतो आपण रासायनिक खत आणि जैविक याच्यामध्ये तुम्हाला फरक काय वाटला डाळिंब बागेमध्ये?
रासायनिक आणि जैविकमध्ये का फरक?
तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही रासायनिक केलं होतं बऱ्यापैकी, सगळे खतं भरले रासायनिकचे, बरोबर?
हो, बऱ्यापैकी भरले होते.
आता या वर्षी तुम्ही नाही का रासायनिक खतं नाही भरले,
नाही, अजिबात रासायनिक वापरलंच नाही अजिबात.
मग तुम्हाला आता काय वाटतं नेमकं, म्हणजे रासायनिकपेक्षा जैविक खतं चांगले आहे का आपले रामा ॲग्रोटेकचे?
हा, रामा ॲग्रोटेकचे जैविक खतं चांगले आहेत आणि त्याचं म्हणजे रिझल्ट वाटला, कॉन्फिडन्स वाटला बुवा आता आपला माल शेवटपर्यंत निघेल बुवा.
आणि आता तुम्हाला आपण हे प्रोडक्ट वापरल्यामुळं साईजमध्ये पण चांगला फरक वाटला, साईजमध्ये पण चांगला फरक वाटतोय, बरोबर आहे?
हो. आता 3 महिन्याचा प्लॉट आहे.
तुम्हाला काय वाटतंय रासायनिक म्हणजे तेलाला फरक पडला असता का? तुम्हाला काय वाटतंय?
नाही, रासायनिकनी तेलेला म्हणजे हा अगोदरच आमची चर्चा झाली होती त्यावेळेस.
नाही, आम्ही तर त्या ठिकाणी त्यांना सांगितलं आधी रासायनिक वापरलं तर बाग येणारच नाही.
हा, अगोदरच ठरलं होतं आमचं रासायनिक वापरायचं.
त्यांना मी विषय क्लिअर केला तर त्यांना त्यावेळेस रासायनिकचं एक तर आपण वॉटर सोल म्हणतो 13 40 13 0 1 34 0 60 20 रासायनिक तुम्ही वापरलं तर ते तुमची बाग बऱ्यापैकी येणार नाही.
हो,
म्हणून आम्ही या पद्धतीमध्ये पूर्ण जैविक पद्धतीने काम केले. सरांनी पण त्या गोष्टीनेच काम केले आणि त्याच्यामुळे आज त्यांची बाग सक्सेस झालेली आहे. म्हणजे बाग तेलाची बाग असताना देखील म्हणजे आज कंट्रोलमध्ये बाग आहे आपली.
कंट्रोलमध्ये.
आज पूर्ण म्हणजे तेला स्टॉप झालेला आहे. आणि इतकं असं त्या वातावरण आज म्हणजे आज 18 डिसेंबर 2023 तारीख आहे शेतकरी मित्रांनो. पण धुकं धुई ही रात्री खूप पडते, पहाट खूप पडते, तरी पण या वातावरणाचा या झाडावरती जास्त परिणाम झाला दिसत नाहीये. म्हणजे रामारोटीचे उत्पादन चांगले आहेत.
फळ पण चांगले लागलेत, म्हणजे सेटिंग, म्हणजे फळं पण भरपूर आहेत. म्हणजे
हो,
तुम्हाला वाटलं होतं का म्हणजे बाबा एवढ्यापर्यंत फळ असं लागेल?
हा, लागल असं वाटलं होतं, पण टिकल असं नव्हतं वाटलं.
होय ना?
<laughs>
म्हणजे आज आपलं फळ पण टिकलेलं आहे आपलं, नाही का?
हां.
आणि लाख पण चांगला आहे आणि साईज पण म्हणजे कसं आहे, फळ जास्त असून देखील साईज चांगली राहिलेली आहे.
सर अगोदर ह्याच्यात काय धरलंय का म्हणजे पाठीमागचं काय हिस्ट्री?
फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम ना? धरलेलं किती महिने झाले साधारण?
3 महिन्याचा प्लॉट आहे.
3 महिने ना?
हो.
आज सर 9 दिवसाचा प्लॉट आहे आता.
हां.
हा, आणि ती 90 दिवस.
आणि अटॅक झालेला साधारण किती काळ? अटॅक म्हणजे ह्याचा करप ह्याचा तेलाचा
ते तेला पहिल्यापासून होता ना,
पहिल्यापासून होता. ज्यावेळेस बाग आपण धरायच्या प्लॅनिंगमध्ये होता आणि त्यावेळेसच फांद्यावर भरपूर तेल्या होता.
म्हणजे
धरायच्या टायमिंगलाच.
हा,
ओके.
म्हणजे पहिल्यापासून तेल्या होता आणि बाग धरण्यापासूनच बागेमध्ये तेल्या दिसत होता. त्याच्यानंतर त्यांना त्या फळामध्ये क्रॅकिंग वगैरे दिसायला लागलं. सेटिंग होत असताना काही फळं म्हणजे छोट्यामध्ये असतानाच क्रॅकिंग व्हायला झालं होतं. मग त्याच्यानंतर ते स्टेप बाय स्टेप आम्हाला त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला. आम संपर्क झाल्यानंतर आम्ही त्यांना ट्रीटमेंट केल्यानंतर आज क्रॅकिंग पूर्णपणे थांबले
क्रॅकिंग पण थांबल्याने तेल्या पण स्टॉप आहे.
आणि त्याला पण जागा स्टॉप आहे आज. आणि फळाची पण संख्या जास्त आहे, म्हणजे फळं पण ती 150 प्लस सेटिंग दिसते. आणि 105
तर इथून पुढचं रामा ॲग्रोटेकचं तुमचं नियोजन काय असणार आहे पुढं?
हा, इथून पुढचं.
तर आता इथून पुढं आपलं कसं माहिती आहे का, रामा ॲग्रोटेकचं आपल्या या ठिकाणी आपल्याला कंटिन्यू एक हप्त्याला आपण निमकरंज ही फवारणी केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर बायसमृद्धी, बायसृष्टी, सायझर 999, रूट मॅजिक हे ड्रिंचिंग पाण्यात द्यायचं दर हप्त्याला 15 दिवसाला आपण ते शेड्यूल ठेवणार आहोत.
हां. शेतकऱ्यांना म्हणजे ह्याच्यातून सगळ्या गोष्टी साईज बीज देऊन.
हां, त्याच्यामध्ये ते आपलं आपण हे औषध वापरल्यानंतर त्या बागेमध्ये फळाची साईज, झाडाची कॅनोपी टिकून राहणार आहे, फळाची साईज तर चांगली होणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट चमक, हा कलर, हा जो प्रकार आहे तो पूर्णपणे चांगला होणार आहे. त्याच्यामुळे हे सर्व ट्रीटमेंट आम्ही सायझर 999, कॅल्शियम रामा कॅल्बॉर, त्याच्यानंतर रूट मॅजिक, बायोसृष्टी, रामा आपलं रामा 0 60 20, त्याच्यानंतर परत बायसमृद्धी डाळिंब स्पेशल हे सगळं स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी डाळिंब बागेला देणार आहोत आणि ही बाग आपण सक्सेस करून दाखवणार आहोत. तर आपण या येत्या काही पुढील व्हिडिओमध्ये आपण हे पाहणारच आहोत की पुढील व्हिडिओमध्ये या बागेची साईज, कलर, शायनिंग, चमक या सगळ्या गोष्टी आपण पाहणारच आहोत.
आणि नेक्स्ट आता दुसरं
तर आता आपण शेतकरी मित्रांना आपण आपल्याला थोडंसं काय सांगायचं सर, आपल्याला आपण जो खर्च केला आहे, आपण जो बागेमध्ये तेल्या होता तर तेल्या टॉप करण्यासाठी जो खर्च लागला आहे तो खर्च किती आला सर आपल्याला अंदाजे साधारणपणे? म्हणजे आपण हप्त्याला एक फवारणी घ्यायचो, बरोबर, कारण वातावरण खराब व्हायचं, धुकं राहायचं, थोडा पाऊस पडायचा, त्याच्यामुळे आपण हप्त्याला फवारणी घ्यायचो.
हो, हप्त्याला एक फवारणी घेतो.
तर आपण महिन्यामध्ये आपण किती 4 फवारणी केल्या, बरोबर?
हो, निमकरंजच्या 4 फवारण्या केल्या
निमकरणच्या आपण 4 फवारणी केल्यात, तर बुरशाच्या एखादी केली आपण, ती तुम्ही जी काय असेल ते केली आहे की नाही?
आणि बुरशीनाशकाची एखादी. हो हो,
तर निमकरण समजा तुम्ही फवारणी केली तर एक हप्त्याला आपण एक फवारणी करायचो, तर महिन्यात आपण 4 फवारणी केल्या. आता आपल्या आज बागेचं वय आहे, बागेचं किती झाले दिवस तरी पण 3 महिने पूर्ण आलेत.
4 फवारण्या केल्या. 3 महिने पूर्ण झाले, 90 दिवस.
म्हणजे शेतकरी मित्रांनो 9 दिवसाची बाग आहे, तर 9 दिवसामध्ये तुम्ही आम्ही महिन्याला 4 फवारणी करायचो, अशा 12 फवारणी या ठिकाणी निमकरण झाल्या आजपर्यंत. कारण या बागेवरती तेलाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं आम्ही या बागेला हप्त्याला निमकरणची फवारणी ठेवल्यामुळं आज ही बाग पूर्णपणे स्टेबल झाली आहे. तसं निमकरणची फवारणी तुम्ही पावसामध्ये 15 दिवसात घेतली तरी काय हरकत नाही, पण ह्या बागेवरती तेलाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं आम्ही हप्त्याला निमकरणची फवारणी ठेवली, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना हा खर्च <coughs> म्हणजे कमी खर्च आलेला आहे, बरोबर आहे का?
हो, कमी.
म्हणजे आपण बाकीच्या बाहेर गेल्यानंतर आपल्या त्या तेलाकरता फवारणी महागाची असतात, बरोबर, एक 3 ते 4 हजाराची एक एक फवारणी असते. तसं आपली एक फवारणी आपलं किती खर्च आला साधारणपणे तुम्हाला एका फवारणीचा तरी पण
एका फवारणीचा साधारणतः एक 500 रुपये खर्च येतो. 200 लिटर पाणी लागते म्हटल्यावर 500 ते 600 रुपये खर्च येतोय.
500 रुपये, म्हणजे 500 रुपये खर्च तुम्हाला आला समजा. 500 शेतकरी मित्रांनो या ठिकाणी एका फवारणीचा खर्च 500 रुपयेपर्यंत त्यांना खर्च येतोय शेतकरी म्हणतात.
6 500 बरोबर 500 म्हण
अशा आतापर्यंत 12 फवारणी केल्यात तर 500 × 12 तर जवळजवळ 6,000 रुपयामध्ये पूर्ण किती झाडाचा प्लॉट आहे सर आपला?
6.
हा हा 450 झाडांना.
450 झाडाचं शेतकरी मित्रांनो फक्त 6,000मध्ये या ठिकाणी नियोजन केले आणि पूर्णपणे तेल्या पूर्णपणे स्टॉप झाला आहे. आणि बागात पण तुम्ही कुठला पण तुम्ही झाड पाहू शकता, झाडाची प्रत्येक झाडाला फळं तेवढंच आहे आणि लोड पण तेवढाच आहे. कुणी म्हणताय की शेतकरी म्हणतात आपले की लोड जास्त असल्यानंतर तेला जास्त अटॅक करतो, पण या ठिकाणी तुम्हाला असं पूर्णपणे बागेला तेल असून देखील लोड पण जास्त आहे आणि तेला पण कंट्रोलमध्ये आहे. कुठं पण फळाचा आज 18 डिसेंबर 2023 आहे, पण फार ती कुठं पण डाग दिसत नाही तेलाचा ॲक्टिव्हमध्ये.
आपण डाळिंबाची जी बाग आहे ती तेल्यामुक्त म्हणतो किंवा तेल्या स्टॉप करत आज आपण पूर्णपणे या ठिकाणी काम करत आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये आपण असंच सर्व रामराटीचं ट्रीटमेंट या ठिकाणी वापरणार आहोत, बरोबर आहे गाडव साहेब?
हो, वापरणार 100%.
तर आपण ह्या बागेवरती तर पूर्णपणे इथून पुढे देखील रामराटीचं पूर्ण ट्रीटमेंट वापरणार आहोत आणि येत्या काही पुढील महिन्यामध्ये परत एक शूटिंग करणार आहोत की याची पुढे म्हणजे साईज किती झाली आहे, कशी झाली आहे, तेलाचं किती प्रमाण वाढतंय किंवा कमी राहतंय ते पण पाहणार आहोत आपण येत्या येत्या शूटिंगमध्ये. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आपण डाळिंबाची नवीन प्रगती पाहायलासाठी तेल्या बागेत आपण जे काम केले त्याची प्रगती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.